साधारणपणे दोन हजार एकवीस बावीसची गोष्ट असेल. इंस्टाग्रामवर एका महिलेच्या रील व्हायरल होण्यास सुरुवात झाली. अंगावर साडी, चेहऱ्यावर मंद हसू आणि नजरेत निरागसता असं थोडक्यात त्या महिलेचं वर्णन होतं. तिने आपल्या सौंदर्याने सर्वांनाच खुळं केलेलं. त्यामुळे तिच्याबद्दल जाणून घेण्याचं कुतूहल वाढलं. त्यामुळे बऱ्याच पोरांनी त्या महिलेच्या आयडीचा शोध सुरू केला आणि शेवटी एक महत्वाचा धागा हाती लागला. तो म्हणजे जेव्हा त्या महिलेच्या रील समोर यायच्या तेव्हा त्याखाली एक शब्द कायमच लिहिलेला असायचा, तो म्हणजे सरपंच. त्यावरून एक गोष्ट तर स्पष्ट होतीये की ही महिला कुठल्या तरी गावची सरपंच आहे. मग काय, शेवटी नेटकऱ्यांनी शोध लावलाच आणि या महिलेची ओळख समोर आली. या महिलेचं नाव होतं निर्मला शुभम नवले, पुण्यातल्या कारेगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच. त्यांची फॅन बेस इतका वाढला की इंस्टाग्रामवर लाखो लोक त्यांना फॉलो करायला लागले. पण नुकताच त्यांचा एक इंटरव्ह्यू आला आणि त्यांना ट्रोलिंगला समोर जावं लागलं. पण असं काय झालं? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात maharashtra bhumi. सकाळ माध्यमांच्या यूट्यूब चॅनलवर महिला दिनानिमित्त एक विशेष सप्ताह आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये विविध क्षेत्रात आपल्या कामगिरीचा ठसा उमटवणाऱ्या महिलांची मुलाखत आयोजित करण्यात आली होती. सकाळने यासाठी सरपंच nirmala navale यांना देखील आमंत्रित केलेलं. मात्र या एका इंटरव्ह्यूमुळे nirmala navale या चांगल्याच ट्रोल झाल्या. त्याचं झालं असं की इंटरव्ह्यू घेणाऱ्या महिलेने निर्मला यांना त्यांच्या रेंज रोव्हर कारबद्दल एक प्रश्न विचारला. त्यावर nirmala navale म्हणाल्या की मला शुभमने, जे की त्यांचे पती आहेत, त्यांनी अशी सवय लावली आहे की त्यांना जे हवं असतं ते शुभम त्यांना मिळवून देतात. आणि त्यानंतर त्यांनी थोडीफार इंग्लिश मारण्याचा प्रयत्न केला आणि त्या म्हणाल्या, if I want it means I want it anyhow. त्यांच्या याच इंग्लिशवरून नेटकऱ्यांनी त्यांना ट्रोल करण्यास सुरुवात केली. छत्रपती संभाजीनगरची रील स्टार अमृता कुलकर्णी हिने आपल्या अकाउंटवर निर्मला यांना रोस्ट करणारी एक रील अपलोड केली आहे. त्यात अमृता म्हणतीये, आज आईने शेपूची भाजी केली, त्यावर मी म्हणाले की I want it means I want it. आता आईला वाटलं की हिला जेवायचं नाहीये, पण मी आईला म्हणाले की नाही आई, I want it म्हणजे मला जेवायचं आहे. या रीलवर आतापर्यंत एका मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आलेत. त्याशिवाय अमृताने निर्मला नवलेंना रोस्ट करणारी आणखी एक रील पोस्ट केली, ज्यात सरपंचबाई म्हणतायत, आम्ही एकदा हायवेवरून जात होतो तेव्हा मी शुभमला म्हणाले की मी सरपंच असते तर गावाचा किती विकास केला असता, आणि त्यानंतर वर्षभराने मी सरपंचपदी विराजमान झाले. आता यावर अमृता रोस्ट करताना म्हणतीये की या सरपंच बाईचे पती ही अल्लाउद्दीनच्या चिरागमधून निघालेले जीन आहेत का? काहीही मागितलं म्हणजे पूर्ण. या रीलवर तर चक्क तीन मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आले. त्यानंतर आणखी एक युजर आहेत प्रशांत नाईकाडे.
त्यांनी मीम शेअर केलंय, ज्यात एक रेंज रोवर कार दिसतीये आणि तिच्या मागे सरपंच लिहून गाडीच्या खाली "If I want it means I want it." यावर केतन मारणे देशमुख नावाच्या एका युजरने कमेंट केली की सरपंच युनायटेड वाड्या ऑफ कारेगाव. तर सुनील पारेकर या नावाच्या युजरने लिहिलंय की रोस्टिंग अल्ट्रा प्रो मॅक्स. याशिवाय सगळी गाणी वाजणार या नावाचा एक युट्यूबर आहे, जो रोस्ट व्हिडिओ टाकतो, त्याने देखील सरपंच बाईंना रोस्ट केलंय. आता सध्याला सरपंच निर्मला नवले यांच्या या इंटरव्ह्यूचे मीम्स मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत आणि त्यांना चांगली पसंती देखील भेटते. पण दुसऱ्या बाजूला पाहिलं तर निर्मला नवले यांच्या प्रसिद्धीमध्ये कोणतीही कमी आली नाहीये. नेटकरी पूर्वी देखील त्यांचे फॅन होते आणि आता देखील आहेत. सध्या त्यांचे इंस्टाग्रामवर पाच लाख अकरा हजार फॉलोअर्स पूर्ण झालेत. तसंच त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करतात. अजित पवारांनी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस युवती आघाडीचं प्रदेशाध्यक्ष पद देखील दिलंय. शिवाय त्यांचा सरपंच पदाचा कार्यकाळ संपला जरी असला तरी त्या अजूनही गावाच्या कामात ऍक्टिव्ह आहेत. तसंच येणाऱ्या काळात पुन्हा त्यांच्याकडे सरपंच पद येईल अशी गावकऱ्यांना अपेक्षा आहे. तर आता तुम्ही सरपंच निर्मला नवले यांचे मीम्स पाहिले आहेत का? पाहिले असतील तर त्यातली तुम्हाला आवडणारे मीम कोणतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.